भाजपाच्या Kolhapur महानगर जिल्हाध्यक्षपदी विजय जाधव यांची फेरनिवड झाली. या निमित्तानं भाजप कार्यकर्त्यांनी उत्साहात दुचाकी रॅली काढली. रविवारी विजय जाधव यांचा नागाळा पार्कातील भाजप कार्यालयात विशेष सत्कार करण्यात आला. पक्षाच्या ध्येय धोरणांची अंमलबजावणी आणि भाजप सरकारचे जनहिताचे निर्णय जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं विजय जाधव यांनी सांगितलं.
भाजपचे प्रदेशाध्यक्ष नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांनी राज्यातील विविध जिल्हाध्यक्षांच्या निवडी जाहीर केल्यात. त्यामध्ये Kolhapur महानगर अध्यक्षपदी विजय जाधव यांची फेरनिवड झाली आहे. जाधव यांना पुन्हा 3 वर्षांसाठी संधी देण्यात आली आहे. त्यांच्या निवडीनिमित्त रविवारी भाजप कार्यकर्त्यांनी राजारामपुरीतून दुचाकी रॅलीद्वारे भव्य मिरवणूक काढली. नागाळा पार्कातील भाजप कार्यालयात रॅलीद्वारे विजय जाधव यांचं अभिनंदन झालं. नूतन जिल्हाध्यक्ष विजय जाधव यांनी पत्नी दीपाली आणि मुलांसह भाजप कार्यालयात प्रवेश केला. त्यानंतर रामभाऊ म्हाळगी सभागृहात विशेष कार्यक्रम झाला. हेमंत आराधे, महेश जाधव यांनी विजय जाधव यांचं अभिनंदन करून पक्षनिष्ठ कार्यकर्त्यांमुळेच भाजपाचा विस्तार झाल्याचं सांगितलं. स्वर्गीय सुभाष वोरा, बाबा देसाई, नाना जरग, प्र. द. गणपुले अशा ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी प्रतिकूल परिस्थितीतही पक्षनिष्ठा जोपासली, त्यामुळंच आज पक्षाला चांगले दिवस आल्याचं सांगितलं. दरम्यान गट तट आणि हेवेदावे विसरून भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी कामाला लागावं. महापालिकेवर कमळ फुलवायचं असून पहिला महापौर भाजपचा बनवण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं विजय जाधव यांनी सांगितलं. यावेळी राहुल चिकोडे, अशोक देसाई, सदानंद राजवर्धन, गणेश देसाई, माजी नगरसेविका रुपाराणी निकम, राजसिंह शेळके, उमा इंगळे, माधुरी नकाते, गायत्री राऊत यांच्यासह भाजप कार्यकर्ते उपस्थित होते.